नाही, वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते. आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. नाही, हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय, पण मला अजून उत्तर सापडत नाही. उत्तर सापडलं की तुम्हाला नक्की देईन मी.
अ, मनसे देखील तयारी करत असेल, म्हणजे कशा पद्धतीने सुरू आहे कार्यकर्त्यांच्या निवडणुका?
अं, मी आज अं, माझे जे कुळदैवत आहे तुळजाभवानी आणि खंडोबा त्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि हा माझा कुटुंबासहित असताना खाजगी दौरा आहे. तर तुम्हाला कळाल्यामुळे तुम्ही आला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमची लोकही आली त्या ठिकाणी आणि एकवीस तारखेला माझा वाढदिवस असतो, त्या निमित्तानं त्यांना माहीत असते, ते मुंबईहून येत असते मुंबईला. मी यावेळेला काय वाढदिवस करणार नाही, त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की वाढदिवस मी काही करणार नाही. तर त्यांनी आता ती संधी साधली आणि या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी ते आले आणि तुम्ही आलात, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि हा खाजगी दौरा असल्यामुळे कुठल्याही विषयावरती बोलणं मला काही योग्य वाटत नाही.
तर साहेब, अ, हिंदी सक्तीच्या विरोधात आज बैठक होती मनसेची, काय सांगाल?
नाही तर बैठकीला मी सुद्धा होतो आणि
आज पुन्हा होती बैठक.
आज मी नाहीये तिकडे, परंतु बैठकीला कालच आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे हिंदीला विरोध करायचा, हिंदी भाषेविषयी आमचं काही अं, वावडं नाही, परंतु ती राष्ट्रभाषा नाही, ती राज्यभाषा आहे आणि समृद्ध भाषा आहे. त्यामुळे कोणत्याही राज्यावरती कुठलीही भाषा सक्ती होता कामा नये. त्या राज्य निर्मिती झाली त्यावेळेला भाषिक प्रांत रचना झालेली आहे आणि पुन्हा हे जर अशा प्रकारचं लादणार असेल तर त्याला विरोध हा कडवटपणे केला जाईल, एवढंच कालच्या ह्याच्यात राज ठाकरे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा आमचा विरोध आहे. मला आता जिकडचे आमच्या शिक्षक संघटनेची लोक मिळाली, त्यांनी जवळजवळ काल वीस पंचवीस शाळे शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पण दिलं, ते राजसाहेबांनी दिलेलं पत्र आहे ते या विरोधामध्ये. आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व मुख्यमंत्र्यांना, त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाला, राज्य सरकारला आमची विनंती आहे, गरज नसताना एखादा विषय वाढवू नका, तो विषय योग्य वेळेला संपवणं फार चांगलं असतं. आमची विनंती आहे त्यांना की त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा मराठी भाषा जर ते घेत असतील तर त्याच्यावरती बघता येईल काय करायचं.
सर, कधी काल शिवसेनेच्या मनात जे आहे तेच आम्ही करू, म्हणजे एकत्रीकरणाच्या चर्चेला ते पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद देत आहेत.
अशीच प्रतिक्रिया मला मुंबईमध्ये विचारली होती, त्याला मी त्याच्यावर असं म्हणालो होतो की उद्धव साहेब असे म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते घडेल. त्याच्यावर मी असं म्हणालो की राज ठाकरे साहेबांच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे, ते तसं घडेल अशी माझी.
बाळासाहेब हयातीत असताना सगळ्यात जास्त जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी सगळ्यात मोठं जर जबाबदारी कुणी असेल तर आपण घेतली होती. मात्र ती जबाबदारी आता कुठेतरी पार पडते असं वाटतं.
हा तो काळ होता, त्या काळात त्यावेळेला मी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला होता. आणि एखादी गोष्ट झाली तर त्याचं काय, राजकारणामध्ये चांगलं वाईट घडत असतं. आणि आता पुढे काय होईल मला त्याची कल्पना नाही, त्याच्यामुळे त्याविषयी भाष्य करणं मला काही उचित वाटत
वेळ आली.
नाही. वेळ नेहमीच येत असते ना, वेळ कधी नसते असं नाही, कुठलीच वेळ कधी वाईट नसते. काय आणि महाभारतात एक वाक्य आहे, समय बडा बलवान होता है. त्या वाक्यात बरंच काही अर्थ असतात.
साहेब, दोन्हीकडचे दोन्हीकडचे नेते जे आहेत ते कधीही नकारात्मक बोलताना दिसत नाही त्या विषयात, ते सकारात्मक बोलतात.
साहेब, खरं तर मनसेशी
पण एकीकडे अशाही चर्चा सुरू आहेत की एकनाथ शिंदेना देखील राजसाहेबांसोबत युती करायची आहे, तर दुसरीकडे राज फडणवीस साहेब पण त्यांना भेटतायत हॉटेलमध्ये. काय नेमकं सुरू आहे मनसेच्या मनात?
नाही, हेच मी राज ठाकरे साहेबांना विचारतो की तुमच्या मनात नेमकं काय चाललंय, पण मला अजून उत्तर सापडत नाही.
साहेब
उत्तर सापडलं की तुम्हाला नक्की देईन मी, त्याची चिंता करू नका.
साहेब खरं तर मनसेशी युती करण्यासाठी उद्धव ठाकरे हे उतावीळ आहेत अशी एकनाथ शिंदेनी काल जाहीर टीका केली.
नाही, मी त्या विषयावरती बोलणार नाही, कारण ते पण एक पक्षप्रमुख आहे. उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत आणि राज ठाकरे हे सुद्धा पक्षप्रमुख आहेत. आणि त्याच्यामुळे ते पक्षप्रमुखाचा विषय असल्यामुळे ते केवळ ठाकरे नाही, ते दोन पक्षाचे दोन प्रमुख आहेत, त्यामुळे त्याच्यावरती बोलणं उचित नाही.
साहेब, राज्य पातळीवर.